ऑर्गनाईज केली जाईल. पस्तीस देशातनं लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि विशेषतः क्लायमेट ॲक्शन या विषयावर डेलिब्रेशन्स होतील, या विषयावर वेगवेगळ्या प्रकारचे अलायन्सेस होतील. आज एम एम आर डी एने देखील काही चांगले अलायन्सेस क्लायमेट ॲक्शनवर घेतलेले आहेत आणि आपल्याला पुढच्या काळामध्ये विशेषतः क्लायमेट चेंजचा फा सामना करत असताना ज्या प्रकारे एअर क्वालिटी, वॉटर क्वालिटी आणि अर्थातच एकूणच आपली लाईफ क्वालिटी ही सुधारायची आहे, त्या दृष्टीनं ही कॉन्फरन्स अत्यंत महत्त्वाची आहे.
हिंदी हिंदी में क्लाइमेट चेंज को लेकर
तर शेती संदर्भामध्ये या कॉन्फरन्सचा कशा पद्धतीने उपयोग होणार आहे, कारण की बदलतं वातावरण मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत.
मुळामध्ये आपल्याला कल्पना आहे की वातावरणाच्या बदलाचा शेतीवर खूप मोठा परिणाम आहे आणि म्हणून शेतीवर त्याचा होणारा परिणाम आणि तो मिटिगेट करण्याकरता आपल्याला काय केलं पाहिजे याच्यावर देखील खूप चांगली सकारात्मक चर्चा होते. काही चांगले मॉडेल्स त्याच्यामध्ये आलेले आहेत, काही स्टार्टअप्स आलेले आहेत, त्यामुळे मला वाटतं की त्याचा देखील फायदा होईल.
सर, पार्थ पवार संदर्भात
क्लाइमेट चेंज को लेकर किस तरीके से क्लाइमेट
आज मुंबई क्लाइमेट वीक की शुरुआत मुंबई में हुई है, उसका उद्घाटन हमने किया है. तीन दिन ये कॉन्फ्रेंस चलेगी. पैंतीस देशों से लोग इसमें आए हैं, बहुत हाई लेवल डेलीगेशंस आए हैं. क्लाइमेट चेंज पर जो हम लोग एक्शन लेना चाहते हैं उसके मद्देनज़र ये कॉन्फ्रेंस हो रही है. हम जानते हैं कि प्रधानमंत्री जी का एक बहुत बड़ा प्रायोरिटी का एरिया एक क्लाइमेट एक्शन है, जो भारत में हम लोगों ने ऑलरेडी लिया हुआ है और अभी इस कॉन्फ्रेंस के माध्यम से अलग अलग देशों के एक्सपीरियंसेस, वहाँ पर बिजनेसेस, इंफ्रास्ट्रक्चर, खेती, ये सारे क्षेत्रों में उन्होंने किया हुआ जो बदलाव है उसके ऊपर चर्चाएं होगी. कुछ अच्छे स्टार्टअप्स भी इसमें आए हुए हैं. मुझे लगता है इसका एक बहुत बड़ा फायदा होगा. आज मुंबई में एक ग्लोबल इकोनॉमिक कॉन्फ्रेंस हुई है, ग्लोबल इकोनॉमिक कोऑपरेशन की कॉन्फ्रेंस हुई है, जिसमें जयशंकर जी उद्घाटन के लिए आए थे. कई देशों से लोग यहाँ पर आए हैं. हम सभी लोग जानते हैं कि आज जिस प्रकार की दुनिया में हम लोग जी रहे हैं उसमें मल्टीलैटरल कोऑपरेशन और ग्लोबल इकोनॉमिक कोऑपरेशन एक बहुत महत्वपूर्ण बात है, क्योंकि सप्लाई चेन्स रिडिफाइन हो रही है, अलायंसेस रिडिफाइन हो रहे हैं और विशेष रूप से ट्रेड को वेपनाइज किया जा रहा है. ऐसे समय ज़्यादा से ज़्यादा मित्र प्राप्त करना ये बहुत महत्वपूर्ण है और उसी के मद्देनज़र इन सारी जियोपॉलिटिकल परिस्थितियों को एक पर्सपेक्टिव में रखने के लिए इस कॉन्फ्रेंस का आयोजन किया गया है. इसको बहुत अच्छा रिस्पॉन्स ये ग्लोबल सारे जो हमारे मित्र हैं उन्होंने दिया है और मुझे लगता है कि एक बहुत ही कारगर इस प्रकार की चर्चा यहाँ पर हो रही है. आज ग्लोबल ग्लोबल इकॉनॉमिक कॉपरेशन ही एक अतिशय चांगली समिट तीन दिवसाची सुरू झालेली आहे. आज जगामध्ये विशेषतः अर्थव्यवस्थेच्या क्षेत्रामध्ये जी काही उथलपुथल चाललेली आहे त्याच्या पर्स्पेक्टिव्हमध्ये हे अत्यंत महत्त्वाचं आहे की जगातले वेगवेगळे देश, वेगवेगळ्या अर्थव्यवस्था एकमेकाशी कॉपरेट करतील, कोलॅबरेट करतील, नवीन त्या ठिकाणी एक प्रकारे सप्लाय चेन्स तयार होतील आणि या दृष्टीने या सगळ्या परिस्थितीवर डेलिब्रेशन करण्याकरता, त्यातनं एक नवीन स्ट्रॅटेजी चॉकआउट करण्याकरता ही कॉन्फरन्स आज मुंबईमध्ये झाली. जयशंकरजी जे देशाचे परराष्ट्र मंत्री आहेत त्यांनी याचं उद्घाटन केलं आहे आणि तीन दिवस जगातले मोठे मोठे लीडर्स या ठिकाणी येऊन या संदर्भात आपलं डेलिब्रेशन करणार आहेत.
तर अल्पसंख्याक अल्पसंख्याक प्रमाणपत्र प्रकरणी तुम्ही चौकशीचे आदेश दिलेले आहेत. उपसचिवांचं नाव समोर आलेलं आहे.
याच्यामध्ये ज्यांनी कोणी गडबड केली असेल त्यांच्यावर कारवाई होईल.
सर, फ्रेंच राष्ट्राध्यक्ष आज आहेत, पंतप्रधान सुद्धा आहेत. मुंबई आणि महाराष्ट्रासाठी विशेष बाब मानली जाते, कारण दोन देशातले महत्वाचे करार देखील होते.
मला अतिशय आनंद आहे की देशाचे प्रधानमंत्री आणि फ्रेंच राष्ट्रपती या दोघांनी मुंबईला आपल्या बायलॅटरल टॉक्स करता निवडलेला आहे. आपल्याला माहिती आहे की फ्रान्स आपला ट्रस्टेड पार्टनर आहे. आज युरोपमधली एक अतिशय टेक्नॉलॉजिकली ॲडव्हान्स्ड अर्थव्यवस्था म्हणून फ्रान्सकडे पाहिलं जातं. राफेल सारखी विमानं ही फ्रान्सने आपल्याला दिल्यामुळे आपण बघितलंय की आपण कशा प्रकारे विशेषतः जी काही आपली एक लढाई झाली त्याच्यामध्ये आपण काम करू शकलो. ते मला असं वाटतं की मुंबईला एक मोठा सन्मान मिळाला.
मुंबईच्या समुद्र तीरावर फ्रान्सचे राष्ट्रपती आहेत, मॉर्निंग वॉक करताना पाहायला मिळाले,
द्विपक्षीय द्विपक्षीय देवेंद्र, द्विपक्षी वार्ता को लेकर मुंबई को
चलो अभी पी एम आ रहे.
त्यामुळे